चुकीच्या पद्धतीनं झालेली बांधकामं आणि नाल्यांचा रोखलेला मार्ग यामुळं शहर परिसरात पाणी साचलं. याबाबत लवकरच कारवाई केली जाईल अशी माहिती पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी दिली.
सोलापूर शहर परिसराला बुधवारी रात्रीच्या सुमारास पावसानं अक्षरशः झोडपून काढलं. महिनाभराचा पाऊस एका रात्रीत कोसळला. यामुळं गंभीर परिस्थिती निर्माण झाली. खास करून हद्दवाढ भागातील शेळगीसह अन्य परिसरात घराघरातून मोठ्या प्रमाणात पाणी शिरलं, तर अनेक ठिकाणी तळी साचली. गुरुवारी सकाळी पालिका आयुक्तांनी या परिसराची पाहणी केली. पालिकेच्या वतीनं उपाययोजनांना सुरुवात झाली. दरम्यान पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी निर्माण झालेली परिस्थिती आणि उपाययोजनांबाबत माहिती दिली. रात्रीतून मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. एकशे अठरा मिलीमीटर इतक्या पावसाची नोंद झाली. हा सरासरी महिनाभराचा पाऊस असतो. यामुळं जलमय अशी अवस्था झाली. मात्र याचबरोबर शेळगीसारख्या भागात चुकीच्या पद्धतीनं झालेली बांधकामं तसंच नैसर्गिक नाल्यांचा रोखला गेलेला मार्ग यामुळं परिस्थिती अधिक गंभीर राहिली. येत्या काळात नाल्यांवर झालेली अतिक्रमणं आणि चुकीच्या बेकायदेशीर बांधकामाबाबत ॲक्शन घेण्यात येईल. पाण्याचा निचरा होणारे मार्ग, पाण्याचे प्रवाह मार्ग मोकळे करून घेतले जातील, असं पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी स्पष्ट केलं.
अठरा मिलीमीटरची पावसाची चोवीस तासात नोंद झाली. त्याच्यापैकी जवळजवळ रात्री बारा ते तीन तीन ते साडेतीन तास अतिशय जोरदार पाऊस झाला. त्यामुळे विशेषतः शहरातला जो पूर्व भाग होता त्याच्यामध्ये शेळगी असेल, विडी घरकुल असेल, दहिटणे असेल, या भागात म्हणजे बरेच मोठ्या प्रमाणावर पाणी जमा झालं आणि त्याच्यामुळं बऱ्याचशा नागरिकांच्या घरातसुद्धा पाणी गेलं. याच्यामध्ये आता सुदैवानं आज सकाळपासून पाणी कमी झालेलं आहे आणि आता ते पाणी ओसरत असल्यामुळं आमचे लोक आता त्यांना मदत करतात. काही ठिकाणी पाण्याचा प्रवाह वगैरे थांबलेला होता, त्या ठिकाणी ते आमच्या मशीन जे सी बीच्या साह्यानं ते कमी काढण्याचा प्रयत्न करत आहोत. काही ठिकाणी चुकीच्या पद्धतीने बांधकाम झालेले आहेत वगैरे, तर त्याचेसुद्धा आम्ही नोटीस घेतलेले आहे. त्यांचं नोटीस घेऊन त्यांना काढण्याची पण कारवाई करू. त्याचबरोबर जसं मागच्या महिन्यामध्ये सुद्धा अशी सिमिलर घटना झाल्यानंतर विशेषतः छोटे नाले जे असतात, मोठ्या नाल्याच्या संदर्भात इरिगेशन डिपार्टमेंटकडून जे red line and blue line survey जो आहे दिल्ली नदीचा तो सुरू झालेला आहे. जवळजवळ चाळीस टक्के काम त्याचं झालेलं आहे आणि मला वाटतं महिनाभरामध्ये आम्हाला त्याचा अहवाल फायनल मिळेल. आणि इतर जे नालेबाबत त्यांनी आम्हाला इरिगेशन डिपार्टमेंटनं अशी सूचना दिली की जे छोटे नाले आहेत ते तुम्हाला आम्हाला महानगरपालिकेला त्याचं रेखांकन करावं लागेल. ह्याचं जे रेखांकन जे आहे ते ऑलरेडी आपल्या ड्राफ्ट डी पीमध्ये जे जुने जे आपले म्हणजे गाव नकाशा असतो आणि ॲक्च्युअल जे पाणी त्यांना साधारणतः ऑगस्ट दोन हजार आठमध्ये जे आढळून आलं होतं तर त्याच्या आधारे जे काही नकाशावर आपल्या प्रारूप नका डी पी आहे त्याच्यावर असलेला जो पाण्याची लेवल असेल किंवा मग तो दिसणारा नाला आपल्या विलेज ना गाव नकाशावर दिसणारा नाला असेल, त्याच्या आउटर बाउंड्रीपासून सहा मीटरपर्यंत आपल्याला बांधकाम करता येत नाही. त्याच्या अनुषंगानेच मोजणी होईल आणि ती जी जबाबदारी आहे आमचे जे ज्युनियर इंजिनियर आहेत बांधकाम विभागाचे त्या त्या विभागातले त्यांच्यावर निश्चित करण्यात आलेली आहे. जरी कुठं जर असं अवैध पद्धतीने बांधकाम झालं असेल तर त्या नागरिकांनी आम्हाला नक्कीच सूचित करावं. नाल्यामध्ये झालं आहे किंवा ना जी काही कुठल्याही विहित हे झालं असेल तर नक्कीच आम्ही त्यांना पुढील ते नियमानुसार ते बांधकाम काढण्यासाठी कारवाई करू.